जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आज एक सुंदर आणि स्पेशियस असा two B H K flat आपल्यासाठी घेऊन आलो आहे. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला नक्कीच आवडेल, कारण हा फ्लॅट खूपच सुंदर आहे. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो, फ्लॅटबद्दल सांगायचं झालं तर सात मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर आपल्याला हा रिसेल कॅटेगरीचा टू बी एच के सुंदर आणि स्पेशियस असा हा फ्लॅट येणार आहे karanjade panvel navi mumbai या लोकेशनमध्ये. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे panvel आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्टेशनच्या अगदी मधोमध आपल्याला पाहायला मिळते. याच करंजाडे लोकेशनमध्ये आपल्याला हा फ्लॅट रिसेल कॅटेगरीमध्ये सेलसाठी अवेलेबल आहे. मित्रांनो, panvel वरून आपल्याला या ठिकाणी येण्यासाठी एन एम टीच्या बसेस या सोयीसुविधा उपलब्ध आहेत. बस स्टॉप अगदी आपल्या इमारतीच्या बाजूलाच आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर मार्केट, शाळा, कॉलेज, बँक, हॉस्पिटल इत्यादी आवश्यक अत्यावश्यक सेवा देखील खाली उतरल्यावर आपल्याला पाहायला मिळतील. अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आपल्या प्रोजेक्टपासून फक्त दहा ते पंधरा मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आपण याचा किचन पाहू शकता. सुंदर आणि स्पेशियस फुल टाईल सेटअप आणि मॉड्युलर पद्धतीचा किचन आहे. महानगर गॅस पाईपलाईन ऑलरेडी या ठिकाणी आलेली आहे, त्याचा देखील वापर आपण या ठिकाणी या फ्लॅटमध्ये करू शकता. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, टायटल हे सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, त्याचबरोबर ओ सी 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 रिसिव्ड आहेत, सोसायटी देखील झालेली आहे. येत्या काही दिवसामध्ये कन्व्हेन्स डीडची देखील प्रोसेस यामध्ये होणार आहे. असा हा सुंदर आणि spacious title clear two B H केचा flat आपल्याला karanjade panvel navi mumbai या ठिकाणी सेलसाठी अवेलेबल आहे. रिसेल कॅटेगरीचा फ्लॅट हा मित्रांनो जवळजवळ नऊशे पन्नास स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आणि सहाशे पन्नास स्क्वेअर फीटांचा कार्पेट एरिया या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. सिडकोद्वारे चोवीस तास पाण्याचे नियोजन, C C T V surveillance, चोवीस तास सिक्युरिटी, त्याचबरोबर आपल्या या फ्लॅटसाठी सेपरेट कव्हर कार parking अशा सोयीसुविधा देखील आपल्याकडे अवेलेबल आहेत. किमतीचा जर विचार केला तर मित्रांनो, जवळजवळ एक करोड रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये हा फ्लॅट आपल्याला सेलसाठी उपलब्ध होणार आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन, कार parking चे चार्जेस देखील समाविष्ट केलेले आहेत. हे जे चार्जेस आहे हे थोडेफार नेगोशिएबल देखील असणार आहे. आपल्याला या फ्लॅटची साईट व्हिजिट करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली साईट व्हिजिट बुक करू शकता.
हा आपला जो बेडरूम आहे हा फ्रंट साईडचा व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. हॉलमधून देखील आपल्याला फ्रंट साईडचा ओपन व्ह्यू मिळणार आहे. ग्रिलचं काम केलेलं आहे. सर्व काही नीट नेटका टापटीप असा हा टू बी एच केचा फ्लॅट. यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारचं मेजर रिपेअरिंग वर्क करावं लागणार नाही, याची पुरेपूर काळजी घरमालकाने घेतलेली आहे. झिरो मेंटेनन्स असलेला हा टू बी एच केचा फ्लॅट एक करोड रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये कव्हर कार parking सहित स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन पूर्ण पॅकेज आपल्याला येणार आहे karanjade panvel navi mumbai या ठिकाणी. सुंदर आणि स्पेशियस, चोवीस तास खेळती हवा, क्रॉस व्हेंटिलेशन, बऱ्यापैकी सोयी सुविधा आपल्याला या ठिकाणी उपलब्ध आहे. असा हा रिसेल कॅटेगरीचा two B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.